नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानात सर्वांचे स्वागत. संपूर्ण महाराष्ट्रातील सर्वच जिल्ह्यातील आणि राज्यातील शेतकऱ्यांना हवामानाचे अंदाज देण्याचे काम मी तब्बल चार वर्षापासून टेक्स्ट मेसेजने केले आणि यंदा व्हिडिओच्या माध्यमातून अंदाज देत आहे. तर बघा, ऑक्टोबर महिना जवळपास निम्मा त्या ठिकाणी होत आला. तर या ठिकाणी नॉर्थ ईस्ट मान्सून हा दक्षिण भारतात सक्रिय असतो आणि या काळामध्ये ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यामध्ये बंगालच्या उपसागरात, अरबी समुद्रात आणि हिंदी महासागरामध्ये हे सायक्लोनिक सर्क्युलेशन, सायक्लोजेनेसिस ऍक्टिव्हिटी त्या ठिकाणी तयार होत तयार होत असतात. तर आपण बघतो की ह्या ठिकाणी जर बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये जे इंडक्शन दिसतंय, चक्राकार ढगांचा दायरा दिसलाय, तिथे लो प्रेशर तयार झालेलं आहे आणि ते पुढच्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रासहित राज्यामध्ये वेगवेगळ्या देशाच्या राज्यामध्ये वेगवेगळ्या राज्यांमध्ये पाऊस देण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे. आता एक्स्ट्रीम वेदर इव्हेंट जर पाहिले तर त्याच्यामध्ये ढगफुटी, सुनामी, भूकंप, त्यानंतर गारपीट, एकाच ठिकाणी दोनशे ते चारशे मिलीमीटर पाऊस कोसळणे, पूर, अनेक अशा त्या एक्स्ट्रीम वेदर इव्हेंटमध्ये असतात. तर त्यापैकी जर यंदा सगळ्यांनी अनुभवले आहे तर सध्या जर नाशिक जिल्ह्याचाच सर्व शेतकऱ्यांनाच त्या ठिकाणी सांगतो मी, जर बघितली तर द्राक्षचे पंढरी म्हणून ओळखला जाणारा जो जिल्हा, द्राक्षाची जर परिस्थिती बघितली, ऑक्टोबर छाटण्या चालू झाल्या आणि त्याचे रिझल्ट जसे निवडणुकीचे रिझल्ट येतात त्या पद्धतीने एक छाटणीनंतर आठ दहा पंधरा दिवसांनी रिझल्ट येतात की त्या काड्यांमधून घड निघाली की नाही. परंतु जर बघितलं तर तीस मी जो उगाव या ठिकाणी कार्यक्रम झाला होता त्या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांना सांगितलं की तीस टक्के रान यंदा छाटणीपूर्वीच सांगितलं होतं की तीस टक्के बागा ह्या फेल जाण्याचे चान्सेस आहेत. तर बघा आज रिझल्ट समोर आले, एका गावामध्ये एकाच गावात जवळपास पन्नास ते साठ टक्के द्राक्ष बागा ह्या फेल जाण्याच्या अगदी तुरळक त्या ठिकाणी घड किंवा तुरळकच त्या ठिकाणी बंचे बेंचेस दिसून आले. तर हा सगळा फटका एप्रिल महिन्यातील मे महिन्यातील झालेला जो पाऊस आहे त्याच्यामुळे बसलेला आहे आणि जे वावरातून जे पूर वाहिले त्याच्यामुळे मुळी देखील ऍक्टिव्ह नसते, ऑक्सिजनची लेवल त्या ठिकाणी नसते आणि घड गोळी बनणे, जिरणे ह्या समस्या जाणवल्या. आणि बघा मित्रांनो, कसं असतं की साधारणपणे जेव्हा काडीमध्ये गर्भधारणा होत असते एप्रिल कटिंगच्या वेळेस, तर त्याच वेळेस मात्र सूर्यप्रकाशाची गरज असते. वनस्पती सूर्यप्रकाशाच्या मदतीने अन्न तयार करतात आणि सूक्ष्म घड निर्मितीमध्ये अन्नाची गरज असते. आता त्याच काळामध्ये नेमकं जर सतरा सतरा दिवस पाऊस कोसळला तर त्यामध्ये जिब्रेलिनची वाढ होते, सायटोकायनिन डाऊन होतो आणि न्यूट्रिशन नायट्रोजन वाढला जातो, फॉस्फरस डाऊन होतो, अशा गोष्टी असतात. आणि कमीत कमी पंचवीस ते पन्नास हजार कॅन्डल लक्स इतकी ऊर्जा सूर्यप्रकाश त्या ठिकाणी हवा असतो आणि त्याच काळात सूर्यप्रकाश नव्हता, त्या आज बागांना मोठा फटका त्या ठिकाणी बसत आहे. तर मित्रांनो बघा, ह्या झाल्या सगळ्या गोष्टी. आता हा फटका सगळा अवेळी अवकाळी आलेल्या पायसम पावसामुळे बसला आणि तब्बल शंभर वर्षाचे रेकॉर्ड्स मोडले. दोन हजार चोवीस सगळ्यात उष्ण वर्ष राहिलं. दिवाळीची लगबग सुरू झाली आहे. तर हे मी नेहमीच सांगतो, तर हे का झालं? तर ग्रीन हाऊस गॅसेस वाढले आणि प्रदूषण वाढलं. मग ते मोटारींचं असू द्या की फटाक्यांचं असू द्या की कारखान्यांचा असू द्या, विमानांचा असू द्या, रेल्वे, सगळ्या ज्या गोष्टी ज्या मोटारीपासून जिथे पाच ग्रीन हाऊस गॅसेस आहे, ग्रीन हाऊस गॅसेस कोणते पाच आहे, तर त्याच्यामध्ये carbon dioxide, carbon monoxide, nitrous oxide, chlorofluorocarbon, methane आणि वॉटर वेपर या गोष्टी सगळ्या वाढल्या आहे आणि त्याचा परिणाम सगळा आपण भोगतोय. आणि इतकं झाल्यानंतर शेती पूर्ण विध्वंसच्याकडे चालली, आपण नाशाकडे चाललो. मात्र दिवाळीचा सण हा तोंडावर येऊन ठेपला, तीन दिवस बाकी राहिले आणि अशामध्ये लोक मात्र फटाक्याची दुकानं सजली त्या ठिकाणी. आणि आपला शेतकरी हा अनेक कार्यक्रमात मी बघतो फटाके वाजवतो, त्या फटाक्यातून नायट्रस ऑक्साईड नावाचा वायू निघतो आणि हा आपल्या ओझोन वायूच्या लेअरला इम्पॅक्ट करतो, त्याच्यामुळे जागतिक तापमान वाढलं जात आहे. मी यंदा दिवाळीमध्ये माझ्या कुटुंबामध्ये सर्वांनाच सांगतो की फटाके आणणार नाही, एकही फटाका त्या ठिकाणी वाजणार नाही, त्याऐवजी दोन झाडं आणून त्याची लागवड करेल. मी हे ठरवलंय आणि तुम्ही देखील त्या ठिकाणी नक्कीच ठरवा, नाहीतर विनाशाकडे आपण चाललोय. त्याच्यातून काहीच भेटत नाही, फक्त एक मोठा बार होतो, फटाका वाजतो, प्रकाश पडतो, त्याच्यातून मात्र जो गॅस निघतो तो गॅस ऍटमॉस्फिअर मध्ये जाऊन मिथेन जो ओझोन वायूवर इम्पॅक्ट करतो आणि कुठेतरी आपल्यालाच त्याचं किंमत त्या ठिकाणी मोजावी लागत आहे. असो, आता बघा हवामानाचा अंदाज बघूया. तर या ठिकाणी मोठी चक्राकार परिस्थिती या ठिकाणी फिरताना दिसते. सीजन चालू आहे नॉर्थ ईस्ट मान्सून जो दक्षिण भारतात सक्रिय राहणार आहे. दुसरं असं की ह्या काळामध्ये मात्र ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर या काळामध्ये सायक्लोजेनेसिस ऍक्टिव्हिटी या बनतात. जसं दोन हजार सतरा मध्ये ओखी नावाचं चक्रीवादळ आलं होतं, ते इथे फॉर्म झालं आणि नंतर या ट्रॅक येऊन त्या ठिकाणी मोठा इम्पॅक्ट त्या ठिकाणी केला होता. तीस नोव्हेंबर दोन हजार सतरा मध्ये जे ओखी चक्रीवादळ तयार झालं होतं तर ते दोन तीन एक दोन डिसेंबरला या ठिकाणी इम्पॅक्ट केला होता आणि महाराष्ट्रात गुजरातच्या तटावर नुकसान केलं होतं. त्यानंतर निसर्ग चक्रीवादळाने देखील नुकसान केलं होतं. म्हणून ह्या काळामध्ये ह्या महिन्यात सायक्लोजेनेसिस ऍक्टिव्हिटी तयार होत असतात. एमजीओ फेज जर आला तर त्याला अजून बळकटी मिळते. तर मित्रांनो, जरी सायक्लोन बनणार नसले तरी मात्र ज्या तीन सिस्टम बनणार आहे, ज्या तीन सिस्टम आता ह्या बनणार आहे, ह्या तीन सिस्टम अशी आपण आता बघूया.
बघा मित्रांनो, मी ड्रॉइंग करतो आधी, ॲनिमेशन सर्व बनवून घेतो. तर ह्या तीन सिस्टम या भारताला ह्या बनणार आणि त्याचा ट्रॅक हा सेम दिसतोय. बघा ह्या ठिकाणी लो प्रेशर एरिया तुम्हाला जे कमोरिन द्वीप समूह त्या ठिकाणी फिरताना दिसतोय कन्याकुमारी जवळ. तर पंधरा ऑक्टोबरच्या आसपास या ठिकाणी लो प्रेशर फिरताना दिसतोय. ते हळूहळू सतरा ऑक्टोबरला अरबी समुद्रात येत आहे आणि ओमानच्या दिशेने बावीस ऑक्टोबरला निघून जात आहे. तर ह्या काळामध्ये साधारणपणे पंधरा ऑक्टोबरच्या दरम्यान जेव्हा हे इथे फॉर्म झाल्यानंतर याचा ट्रॅक इकडे दिसतो, तर मात्र त्याचं इंडक्शन मात्र ते मोठ्या सातशे ते नऊशे किलोमीटरच्या अंतरावर पाऊस देण्याची क्षमता त्याच्यामध्ये असते. तर बघा, तर ह्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये साधारणपणे पंधरा तारखेपासूनच उद्या पाऊस त्या ठिकाणी ऑलरेडी चौदालाच सुरू झाला पाऊस. तर वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये हा पाऊस चौदा तारखेला सुरू झाला तर कोणत्या जिल्ह्यात सुरू होईल तर आपण ते शेवटी बघणार असू, पण सिस्टम बघून घेऊया. तर पंधरा ते सतरा बावीस ही सिस्टम जाणार, तर त्या काळामध्ये महाराष्ट्रात पाऊस पडणार. कारण ही जरी अरबी समुद्रात जात असली तरी मात्र अशा पद्धतीने ते इंडक्शन त्याचं फिरत असतं आणि त्याचा प्रभाव आपल्या इकडे पाऊस हा होत असतो. ही पहिली सिस्टम झाली. त्यानंतर दुसरी सिस्टम ही साधारणपणे पंचवीस ऑक्टोबरला तयार होणार. पंचवीस ऑक्टोबरला ती डिप्रेशन बनणार, सत्तावीस ऑक्टोबरला तामिळनाडूपर्यंत येणार, एकतीस ऑक्टोबरला ती महाराष्ट्राच्या कोल्हापूरच्या आसपास भागातून दोन नोव्हेंबरला इकडे निघून जाणार. तर त्या काळामध्ये साधारणपणे असं दिसतं की ही सत्तावीस ऑक्टोबरला जेव्हा फॉर्म होईल तर महाराष्ट्रात त्याच काळात सत्तावीस ऑक्टोबरला पाऊस सुरू होईल. त्या काळामध्ये सत्तावीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबरच्या आसपास पुन्हा एकदा पावसाची शक्यता दिसते ह्या दुसऱ्या सिस्टीममुळे. आता तिसरी सिस्टीम, ही तिसरी सिस्टीम साधारणपणे बघा मित्रांनो की साधारणपणे पाच नोव्हेंबरला लो प्रेशर हे साधारणपणे अंदमानच्या समुद्रात दिसतं. ते सायक्लोनिक सर्क्युलेशन बनण्याची शक्यता आहे. ते आठ नोव्हेंबरला राजमहेंद्रीच्या आसपास ओडिशाच्या खाली, भुवनेश्वरच्याही खाली, तेलंगणाच्या आसपास आठ नोव्हेंबरला इथे धडकतं. त्यानंतर ते दहा नोव्हेंबर महाराष्ट्र क्रॉस करतं. त्या काळामध्ये आठ नोव्हेंबर पासून ते बारा नोव्हेंबर पर्यंत पावसाचे चान्सेस आहे. ही पुढचा अंदाज येतो, पण तो आपण एक्सटेंड फोरकास्ट मध्ये असल्यामुळे आपण तो नंतर बघूया. परंतु आता ही जी काही सिस्टम येईल तर पावसाच्या कुठल्या सिस्टीममुळे पाऊस येणार ते बघू. आयएमडीच्या जीएफएस मॉडेलवरून तुम्हाला दिसतंय की ह्या ठिकाणी लो प्रेशर फिरताना दिसतंय, परंतु त्याचे इंडक्शन बघा मित्रांनो की हे जे रेषा दिसतंय तर तब्बल साधारणपणे सतरा तारखेला सोळा तारखेलाच संपूर्ण भारताच्या जवळपास महाराष्ट्रापर्यंत पाऊस देण्याची क्षमता ठेवतात. म्हणजे बघा जवळ कन्याकुमारी पासून हे अंतर खूप आहे आपलं, आणि ह्या एवढ्या अंतरामध्ये जर पंधराशे किलोमीटर पर्यंत त्याचा दायरा असेल तर हा दूर दूर पर्यंत पाऊस देण्याची क्षमता असते. बघा कसा दायरा फिरताना दिसतो.
मित्रांनो, पावसाच्या शक्यता जर बघितल्या, कारण आता बघा दक्षिण भारताच्या खाली कॉमोरिन द्वीप समूहाजवळ चक्रीवादळ आहे, म्हणजे सायक्लोनिक सिस्टम आहे ती. आता जे काही चक्राकार वारे फिरतायत ते सातशे ते आठशे नऊशे हजार किलोमीटर पर्यंत इंडक्शन देतात आणि त्याचा परिणाम त्या ठिकाणी ढगांचा दायरा फिरत असतो. तर एक साधारणपणे सर्व शेतकऱ्यांना समजेल, जो शेतकरी कमी शिकलेला त्याला देखील समजेल की जर सिस्टम त्या बाजूला आहे तर ह्या बाजूला पावसाची शक्यता आहे. बघा, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर पर्यंत आणि हिंगोली, परभणी, जालना, बीड, अहिल्यानगरचा हा भाग, या भागामध्ये उद्यापासूनच इम्पॅक्ट पडण्यास सुरुवात होईल पंधरा तारखेला. त्यानंतर सोळा तारखेला बघा, सोळा तारखेला जर बघितलं संपूर्ण हा भाग नाशिक सहित धुळे, जळगाव या भागात व्यापण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे. नंदुरबार, धुळ्याकडे इम्पॅक्ट कमी पडेल तो, परंतु नाशिकचा जसा तसा अं, कोपरगाव ते सिन्नर पासून दक्षिणेला त्या भागात पावसाचे चान्सेस दिसतात. जसं जसं नाशिकच्या उत्तरेला जावं ते तिकडे पाऊस नसणार आहे. इकडे जालन्याच्या भागात देखील पावसाच्या शक्यता ह्या मॉडेल फॉरकास्टिंग करताय, तर त्या शक्यता ह्या पंधरा तारखेपासून तर बावीस तारखे तेवीस तारखेपर्यंत ह्या शक्यता दिसतात. त्याही नंतर जाऊन थोड्याफार स्थानिक क्लायमेट जालन्याकडे तयार होण्याची शक्यता आहे. त्या काळात अहिल्यानगर, संभाजीनगर बघा, आता पहिले जे पाऊस होते ते पाऊस अहिल्यानगरच्या भागात पडत नव्हते, परंतु आता जे सिस्टम या बाजूला असल्यामुळे अहिल्यानगरच्या ह्या भागातून पाऊस सुरू होता, म्हणजे आज उलटी परिस्थिती असते. तर संभाजीनगरच्या ह्या भागात देखील पावसाची शक्यता ह्या दुपारनंतर स्थानिक क्लायमेट तयार होऊन तयार होईल. तर आता सोळा तारखेला आता सोळा तारखेला शक्यता ह्या नाशिक सहित सर्वच भागात दिसत्या, परंतु हा पाऊस अतिशय कमी आहे. जोर हा उत्तर महाराष्ट्राकडे जोर नसणार आहे, अतिशय कुठेतरी क्वचित तुरळक, मी आधीच सांगितलं की इंटेन्सिटी कमी झाली, परंतु जो ह्या भागात साधारणपणे ह्या भागात पाऊस हा थोडासा इंटेन्सिटी जास्त असण्याची शक्यता आहे, नाशिकच्या भागात कमी. त्यानंतर सतरा अठरा तारखेला देखील स्थानिक क्लायमेट होऊन सतरा अठरा तारखेला जरी कमी इंटेन्सिटी असली तरी दिसतो. त्यानंतर मात्र वीस, एकवीस, बावीस आणि तेवीस तारखेला जसं जसं मी सांगितलं होतं की ते इथे फॉर्म झाल्यानंतर अरबी समुद्रात ते लो प्रेशर जाणार, त्याचा परिणाम दिसत म्हणजे आपल्या जवळ येणार, त्यावेळेस मात्र ह्या भागामध्ये देखील वीस, एकवीस, बावीस, तेवीस ला तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता ही तयार होताना आपल्याला दिसते. परंतु बघा, पाऊस हा खूप मोठ्या स्वरूपात नसणार आहे. जरी कांद्याचे वळ टाकले तर त्याला नुकसानकारक पाऊस हा त्या ठिकाणी नसणार आहे, कारण सगळ्याच भागात तो स्पेसिफिक भाग देऊन पडणार नाहीये, म्हणून हा अंदाज सगळ्यांनी लक्षात ठेवायचा आहे. कारण आता जसं जसं सिस्टम पुढे जाणार तशी ह्या विदर्भाच्या नागपूर ह्या भागात त्याची इंटेन्सिटी कमी होणार. ही गेल्यानंतर चोवीस तारखेनंतर चोवीस तारखेपासून पाऊस परत कमी होईल, चोवीस पंचवीस सव्वीस, मात्र सत्तावीस पासून परत एकदा पाऊस वाढताना दिसतो. तो अंदाज पुढचा आहे. आपण सत्तावीस त्या तीन सिस्टम सांगितल्या तुम्हाला, ही एक जाणार आता, ही एकवीस बावीस पर्यंत पाऊस देणार. त्यानंतर सत्तावीस तारखेपासून पाऊस दिसतोय आपल्याकडे, सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस एक ही सिस्टम. त्यानंतर तिसरं जे बनणार आहे ते साधारणपणे आठ नऊ दहा अकरा बारा नोव्हेंबरच्या आसपास पाऊस देण्याची शक्यता या ठिकाणी आहे. म्हणून हा अंदाज सगळ्यांनी लक्षात ठेवायचा आहे. तर ह्या तीन सिस्टम आहे, या तीन सिस्टम मी सांगितले आहे आणि तुरळकच पाऊस पडण्याची शक्यता ही उत्तर महाराष्ट्राच्या भागात आहे. या भागामध्ये पावसाची इंटेन्सिटी ही अधिक राहणार आहे हे लक्षात घ्या, कारण सिस्टम जवळ आहे. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात ठेवायचा. आणि त्यानंतर हे झालं थोडंसं लांबचा अंदाज, जवळ आल्यानंतर आपण परत एकदा त्या ठिकाणी अंदाज देऊ. धन्यवाद. आणि बघा, जर हवामानाचे हे अंदाज अशा पद्धतीनं जो अगदी अडाणी शेतकरी आहे, जो काहीच शिकलेला नाहीये, जो अगदी परंतु मोबाईल वापरतो त्या शेतकऱ्याला देखील समजतं, जो ग्रॅज्युएशन झालेलं एमपीएससी युपीएससी करतायत त्या शेतकऱ्यांना देखील समजतं, आमची दहावी बारावीची पोरं त्यांना देखील समजतं, ज्या शेतकरी महिला आहे त्यांना देखील समजतं. सर्वांनाच हवामानाचे अंदाज अगदी सोप्या भाषेमध्ये आपले समजतात. आणि हवामानाचे अंदाज जर आवडले तर त्या ठिकाणी आपला चॅनल त्या ठिकाणी सबस्क्राईब करा, कारण दसऱ्याच्या पिरियडमध्ये देखील तुम्ही सगळ्यांच्या सहकार्यानं आपण जवळपास दहा आठ ते दहा हजार सबस्क्रायबर त्या ठिकाणी तुमच्या कृपेनं वाढले. लवकरच एक लाख सबस्क्रायबर आपले पूर्ण होतील. तर शेतकरी हवामानाचा अंदाज बघतात, मात्र बघा बाहेर जर बघितलं तर सगळीकडे सगळ्याच गोष्टी ह्या विकत मिळतात, परंतु आपली सेवा ही पूर्ण शेतकऱ्यांकरता फ्री आहे. अनेक ठिकाणी लोकांनी चॅनल लॉक करून ठेवले, कोणी पैसे मागतं तर कोणी काय मागतं, तर आपलं तसं नाहीये. कारण मी एक शेतकरी आणि शेती करताना तुम्हाला हवामानाचा अंदाज देण्याचा प्रयत्न करतो. परंतु अनेक मित्रांनी माझ्या जवळपास पाचशे पाचशे सबस्क्रायबर एकाच मित्रांनी वाढवले, म्हणजे जसं शक्य होईल तसं वाढवले. अगदी ते कामाला आलेली मुलं आहे कोकणी भागातली त्यांच्याकडून देखील वाढवलं. जे शेतकरी आहे ते हवामान अंदाज पाहतात, परंतु त्यांना सबस्क्राईब करता येत नाही, ते लाईक करतात किंवा सबस्क्राईब केलं असलं तर परत अनसबस्क्राईब करून देतात. अशा देखील शेतकऱ्यांकडून हवामानाचा चॅनल आपला सबस्क्राईब करून त्या ठिकाणी घ्या. आणि शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांनाच मदत केली त्या ठिकाणी पाहिजे, कारण जरी हवामानाचा अंदाज आपण देतो परंतु जी काय शेतकऱ्यांची परिस्थिती आहे ती फारच वाईट परिस्थिती आहे. कुठल्याही पिकाला बाजारभाव नाहीये किंवा द्राक्षाची परिस्थिती अशी आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये मी तुम्हाला अगदी अचूक असा हवामान अंदाज देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करत असतो. तरी चॅनल आपला सबस्क्राईब करा. धन्यवाद.